नमस्कार. काव्य आपल्याला घटस्फोट देते ही गोष्ट पार्थला समजलेली असते आणि गुरुजींनीसुद्धा मानिनीसमोर भाकीत केलेलं असतं की पार्थच्या आयुष्यात वादळ येणार आहे. हे ऐकून मानिनी खूपच घाबरते. मानिनी बोलते, पार्थच्या आयुष्यात वादळ? तेवढ्यात दारू पिऊन पार्थ येताना दिसतो. तेव्हा मात्र मानिनी पार्थजवळ जाते आणि पार्थला सावरता येत नसल्यामुळे ती त्याला सावरते आणि त्याला बोलते, पार्थ, पार्थ तू दारू पिऊन आलास? तेव्हा पार्थ मोठ्याने बोलतो, हो मी दारू पिऊन आलो. मग काय करायचं होतं मी? तेवढ्यात नंदिनी, जीवा, विक्रमादित्य, वसू आत्या सगळेजण बाहेर आलेले असतात. त्यावेळेला वसू आत्या मानिनीला बोलते, मानिनी काय झालंय? आपला पार्थ तर असा कधीच वागत नाही. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, तेच तर मला कळत नाही पार्थ, तू दारू का प्यायलास? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, आई कुठे चुकलो मी सांग ना. जे नशिबात आलं ते स्वीकारलं. आधी नंदिनीवरती मनापासून प्रेम केलं, पण देवाने त्यांनाच माझ्यापासून लांब केलं. काव्याचे आणि माझी गाठ बांधण्यात आली. मी काव्याला मनापासून स्वीकारलं, त्यांच्या प्रत्येक गोष्टी मी सहन करत राहिलो, पण शेवटी काव्याने मला काय दिलं? त्याच्या बदल्यात घटस्फोट. असं का वागतायत काव्या? तेव्हा नंदिनी बोलते, काय बोलताय तुम्ही पार्थ? काव्याने तुम्हाला घटस्फोटाची नोटीस दिली आहे. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, हो नंदिनी, नंदिनी मी कुठे कमी पडलो तुम्ही सांगा. तुमच्या बहिणीला मी खुश ठेवण्यासाठी प्रयत्न नाही केलेत? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ तुम्ही शांत व्हा. पार्थ तुम्ही जे काही प्रयत्न केले ते मी माझ्या स्वतःच्या नजरेने बघितलेत. तुम्हाला या बाबतीत काही एक बोलायची गरज नाही पार्थ. आणि प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय पार्थ प्लीज. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, नाही नंदिनी, आता तर माझी इच्छाच राहिली नाही. नंदिनी आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. मला तर काय करावं तेच कळत नाही. तेव्हा नंदिनी बोलते, प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, नाही नंदिनी, मी काव्याशिवाय नाही राहू शकत, मी काव्याशिवाय जगण्याचा विचारच करू शकत नाही. तर इकडे मानिनीने शारदाला फोन केलेला असतो. तेव्हा ती शारदा मोठ्याने बोलते, काय झालं मानिनी ताई? तेव्हा लगेच शारदाला मानिनी बोलते, शारदा वहिनी तुम्हाला खरंच काही माहिती नाही का? तुम्ही तुमच्या मुलींच्या आयुष्यातून लक्ष काढूनच घेतलं आहात. हे बघा शारदा वहिनी, मी प्रत्येक वेळेला काव्याला पाठीशी घालत आले, पण तुमच्या त्या काव्यामुळे माझ्या मुलाची अवस्था काय झाली तुम्हाला माहिती तरी आहे का? माझा मुलगा दारू पिऊन आलाय. कधीही दारूला हात न लावणारा माझा मुलगा आज दारू पिऊन आलाय. कुणामुळे? या काव्यामुळे. काय कमी केलं हो या काव्यासाठी? तिचा प्रत्येक हट्ट पुरवला, तिची दादागिरी पुरवली. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला काव्याला तो सहन करत आलाय, पण काव्याने काय केलं? काव्याने घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. काव्याला ही नोटीस देताना काहीच कसं वाटलं नाही.
तेव्हा शारदाच्या हातून फोनच खाली पडतो. त्यावेळेला काव्याचे वडील म्हणतात, काय झालं शारदा? त्यावेळेला लगेच काव्याचे वडील फोन हातात घेतात आणि म्हणतात, वहिनी काय झालंय? तेव्हा लगेच मानिनी बोलते, भाऊजी हे बघा, तुमच्या मुलीने माझ्या मुलाला घटस्फोटाची नोटीस पाठवली. अहो तुमची मुलगी काय माझ्या मुलाला घटस्फोट देणार? मीच तिला माझी सून म्हणून नाकारते. आजपासून काव्यासाठी देशमुखांचे दरवाजे कायमचे बंद. खरं सांगायचं तर अशी निर्लज्ज मुलगी माझ्या घरात नकोच, जिला तिच्या नवऱ्याच्या प्रेमाची जाणीवच नाही. तिचा नवरा तिच्यासाठी काहीही करायला तयार असतो, पण ही मात्र स्वतःचं तेच खरं करते. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्याचे वडील बोलतात, वहिनी वहिनी तुम्ही शांत व्हा, मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, नाही भाऊजी तुम्हाला नाही कळणार. माझ्या मुलाची जर का आज अवस्था तुम्ही बघितली असती तर कदाचित तुम्हाला हा निर्णय पटला असता, पण प्लीज जरा विचार करा. तेव्हा मात्र मानिनी रागात तो फोन ठेवते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, यशवंतराव मोठ्याने हाक मारतात, काव्या लवकरात लवकर खाली ये. तेव्हा काव्या खाली आलेली असते आणि ती बोलते, बाबा काय झालं? बाबा तुम्ही एवढ्या मोठ्याने का ओरडताय? बाबा प्लीज सांगा काय झालंय? त्यावेळेला लगेच मोठ्यानी यशवंतराव बोलतात, काव्या तू हा निर्णय कसा काय घेतलास? काव्या तुला एकदा सुद्धा आम्हाला सांगावंसं वाटलं नाही? जरा तरी विचार करायचाच ना. तेव्हा लगेच काव्या म्हणते, बाबा काय झालंय प्लीज सांगाल का? तेव्हा लगेच यशवंतराव बोलतात, काव्या तुझा हा निर्णय मला पटलेला नाही आणि मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. तू असा निर्णय कसा काय घेऊ शकतेस? त्यावेळेला काव्या मोठ्याने बोलते, बाबा प्लीज घटस्फोटाच्या निर्णयाबाबतीत जर का तुम्ही बोलत असाल तर तुम्हाला बोलण्याचा अधिकारच नाही, कारण तेव्हा तुम्ही तुमचा निर्णय सुनावला होतात आणि आता मी माझा निर्णय सुनावलाय. बाबा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी पार्थसोबत संसार नाही करू शकत. त्यावेळेला शारदा बोलते, अगं पण का का तू पार्थसोबत संसार नाही करू शकत? खरं सांगायचं तर पार्थराव तुझ्यासाठी काय काय करायला तयार असतात. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, आई ते माझ्यासाठी सगळं काही करतात, मी पार्थना दोष देतच नाही आई, पण प्लीज तू समजून घे ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, समजून घ्यायचं म्हणजे काय करायचं ग काव्या, सगळं काही तुझ्या मनानुसार वागायचं का? त्यावेळेला लगेच काव्या मोठ्यानी बोलते, पुरे झालं आई, खरं तर मला तुझ्या या गोष्टीचाच त्रास होतोय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी शारदा बोलते, बस झालं काव्या, तुला जर का हा आगाऊपणा करायचा असेल तर मात्र मला तुझं हे वागणं पटतच नाही. प्लीज आत्ताच्या आता तुझं हे वागणं बंद कर, नाहीतर खरोखर तोंड कशी आपटशील.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते संपल्यातच जमा आहे.
तेव्हा लगेच मोठ्यानी
यशवंतराव बोलतात, संपल्यात जमा आहे ना तर ठीक आहे. आणि ते काव्याचा बोजा बिस्तरा बाहेर घेऊन येतात आणि घराबाहेर फेकतात आणि काव्याला म्हणतात, मुलगी म्हणून घ्यायची सुद्धा लाज वाटते. खरं सांगायचं तर पार्थरावांसारखा नवरा मिळालाय तुला, पण त्याची जाणीव नाही. तुझ्याच आयुष्यात घोटाळे झालेत का गं? त्यांच्या आयुष्यात काहीच बदल झाला नाही? त्यांचं प्रेम नव्हतं का नंदिनीवर? जरा तरी विचार करायचा ना. पण खरं सांगायचं तर तुला तुझ्याच वागण्याचं खूपच कौतुक आहे ना. तुझ्याच आयुष्यात काहीतरी वेगळं झालं असं तुला वाटतंय. ठीक आहे, जशी तुझी इच्छा, माझं काहीच म्हणणं नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तू माझ्या मनातून कायमची उतर.
खरं तर मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय.
आत्ताच्या आता काव्या इथून निघून जा. त्यावेळेला काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषयच आता समाप्त झालाय. आणि खरं सांगायचं हा विषय आत्ताच्या आता बंद झाला पाहिजे, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. प्लीज हा विषय आत्ताच्या आता थांबवा. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते आणि काव्या बोलते, बाबा मी इथून जायला पाहिजे ना, मी जाते, मी नाही थांबत. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची बाबा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या या कोणत्याही गोष्टींना अजिबात साथ देणार नाही. मी पार्थना घटस्फोट देणार म्हणजे देणार. त्यावेळेला शारदा म्हणते, तुला अक्कल आहे का? अगं तिकडे पार्थने दारू प्यायली आणि पार्थ स्वतःवरती आरोप करतायत की त्यांनी तुझं आयुष्य बर्बाद केलं. ते उगाचच स्वतःला कोसतायत. काव्या, तुझ्यामुळे जर का त्यांना त्रास झाला तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काव्याच्या आई-वडिलांचं वागणं योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.